आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षानं कोल्हापूर महानगरपालिकेसाठीची पहिली यादी अखेर जाहीर केली आहे. या यादीमध्ये 48 उमेदवारांची नावं आहेत आणि शुक्रवारी रात्री उशिरा प्रसिद्ध करण्यात आलेली ही यादी आहे. राज्यातील महानगरपालिका निवडणुकीसाठी काँग्रेसकडून ही अधिकृत पहिली यादी आहे आणि समोर आलेल्या माहितीनुसार राष्ट्रीय काँग्रेस पक्षानं कोल्हापूर महानगरपालिकेसाठी उमेदवारांची ही पहिली यादी जाहीर केली आहे. या यादीमध्ये एकूण 48 उमेदवारांची नावं समाविष्ट करण्यात आली आहेत. शिवसेना ठाकरे गटाच्या जागा वगळून ही यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. ही यादी जाहीर करण्यापूर्वी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या राज्य निवड समितीची एक बैठक सुद्धा पार पडली, जी प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या अध्यक्षतेखाली झाली. या यादीत नेमकी कोणाकोणाची नावं आहेत जाणून घेऊया सविस्तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या राजकीय वातावरण चांगलंच तापलेलं असून सर्वच पक्षांकडून जोरदार तयारी सुद्धा सुरू आहे. उमेदवारांची अंतिम यादी निश्चित करताना पक्षनेत्यांना मोठी कसरत सुद्धा करावी लागते. महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये अनेक ठिकाणी अद्याप उमेदवारीवर एकमत झालेलं नसल्यानं संभ्रमाची स्थिती सुद्धा कायम आहे. तसेच लवकरच उमेदवार जाहीर केल्यास बंडखोरीचा धोका निर्माण होऊ शकतो आणि यामुळेच अनेक पक्ष सावध भूमिका घेत असल्याचं पाहायला मिळत आहे. या परिस्थितीत काँग्रेसनं मात्र पुढाकार घेत कोल्हापूर महानगरपालिका निवडणुकीसाठीची उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली आहे आणि या यादीमध्ये एकूण 48 उमेदवारांच्या नावाचा समावेश आहे. राजेश लाटकर यांच्यासह अनेक अनुभवी व माजी नगरसेवकांना यावेळी संधी देण्यात आली आहे. कोणाकोणाला मिळाली संधी? आरती दीपक शेळके, प्रकाश शंकरराव पाटील, किरण स्वप्नील तहसीलदार, स्वाती सचिन कांबळे, विशाल शिवाजी चव्हाण, दीपाली राजेश घाटगे, राजेश भरत लाटकर, अर्जुन आनंद माने, रजनीकांत जयसिंह सरनाईक, तनिष्का धनंजय सावंत, प्रतापसिंह दत्तात्रय जाधव, उमा शिवानंद बनछोडे, अक्षता अविनाश पाटील, ऋग्वेदा राहुल माने, प्रशांत उर्फ भैया महादेव खेडकर, इंद्रजित पंडितराव बोंद्रे, पल्लवी सोमनाथ बोळाईकर, विद्या सुनील देसाई, राहुल शिवाजीराव माने, दीपा दिलीपराव मगदूम, जयश्री सचिन चव्हाण, रियाज अहमद सुभेदार, स्वालिया साहिल बागवान, अनुराधा अभिमन्यू मुळीक, ईश्वर शांतीलाल परमार, पूजा भूपाल शेटे, प्रवीण हरिदास सोनावणे, दिलशाद अब्दुल सत्तार मुल्ला, अमर प्रणव समर्थ, विनायक विलासराव फाळके, अश्विनी अनिल कदम, संजय वसंतराव मोहिते, उमेश देवाप्पा पोवार, उत्तम उर्फ भैया वसंतराव शेटके, अर्चना संदीप बिरांजे, शुभांगी शशिकांत पाटील, प्रवीण लक्ष्मणराव केसरकर, अरुणा विशाल गवळी, भूपाल महिपती शेटे, सर्जेराव शामराव साळुंखे, दुर्वास परशुराम कदम, सुषमा संतोष जरग ही काही महत्वाची नावं या यादीमध्ये सामील करण्यात आली आहेत. दरम्यान, मुंबई महानगरपालिका निवडणुकीतील जागा वाटपाबाबत रंगशारदा येथे भाजप आणि शिवसेना यांच्यात सुरू असलेली महत्वाची बैठक सुद्धा संपन्न झाली आहे आणि या बैठकीत दोन्ही पक्षांमध्ये सुमारे 200 जागांवर एकमत झालं आहे आणि उर्वरित 27 जागांबाबत मात्र विरोधी पक्षांकडून कोणते उमेदवार मैदानात उतरणार आहेत यानुसार महायुतीकडून उमेदवार निश्चित केले जाणार आहेत. या उमेदवाराच्या यादीतून काँग्रेसला यश मिळेल का असं तुम्हाला वाटतं का? कोणता प्रभाग निर्णायक ठरेल असं तुम्हाला वाटतं? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.